नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपला आवडतं युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मुंबई शहर चालकचं मेरिट या ठिकाणी लागलेलं आहे. जे ग्राउंडची मैदानी चाचणीचा जो कट ऑफ आहे तो लागलेला आहे. 3 दिवसापूर्वी मी त्याच्यावरती व्हिडिओ टाकलेला होता. जे जे विद्यार्थी ग्राउंडच्या कट ऑफ मध्ये बसलेले आहेत त्या त्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा, कारण का तुमच्या सर्वांसाठी खूप महत्वाची माहिती आहे व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. कशा पद्धतीने रेशो घेतलेला आहे आणि फायनलला रेशो अजून कसा बदलणार आहे, अजून मेरिट कशा पद्धतीने वाढणार आहे. आज बरेच मुलं जरी बसलेले असले त्याच्यामध्ये तरी फायनलला तुम्ही स्किल टेस्टला पास होऊन सुद्धा तुम्ही भरती प्रक्रियेतून बाद पण होऊ शकता. सगळी प्रक्रिया या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला सांगणार आहे. अतिशय महत्वाचं लेक्चर असणार आहे. सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा. नवीन असलेल्या विद्यार्थ्यांनी चॅनलला लगेच खपकन सबस्क्राईब करून घ्यायचे, अजिबात उशीर करायचं नाही, कारण का आता आपली भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात आलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांचे मेसेज त्याच संदर्भात येत आहे. किती जागा होत्या, किती मुलं घेतले, किती मुलं आले होते, किती मुलं पास झाले, कट ऑफ मध्ये एकाच 15त किती बसले, परत स्किल टेस्ट होणार, परत एकाच 10 मध्ये किती बसणार आणि एकाच 10 मध्ये जर बसले तर मग लेखी परीक्षा कधी होणार, ड्रायव्हिंग स्किल टेस्ट कधी सुरू होणार, ड्रायव्हिंग स्किल टेस्ट मध्ये जर पास झाला तर तुमची जी लेखी परीक्षा आहे ती केव्हा होणार आणि तुम्हाला लेखी परीक्षेमध्ये किती मार्क मिळवावे लागणार आणि त्याच वेळेस तुम्ही मुंबई पोलीस चालक मध्ये तुमचं सिलेक्शन होणार. हे सगळं काही माहिती असेल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहणार आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जास्त उशीर न करता मी आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. तत्पूर्वी चालकची परीक्षेचा पेपर लवकर सुरू होतोय. 9 सप्टेंबर पासून, कदाचित 9 सप्टेंबर किंवा 10 सप्टेंबर पासून तुमचं कलिना या ठिकाणी स्किल टेस्ट, ड्रायव्हिंगचे टेस्ट सुरू होऊन जातील मित्रांनो. एक 10 दिवसामध्ये ड्रायव्हिंगच्या टेस्ट सुरू होतील 10-12 दिवसामध्ये आणि तुमचा पेपर सुद्धा शिपाईच्या अगोदर तुमचा पेपर होऊ शकतो. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, अजून काही जी महत्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे आता जे मुलं स्किलला पास झालेत परत स्किलमध्ये 30% नापास होणार, लक्षात ठेवा. 30 ते 40% परत स्किलमध्ये बाद होतात, मुलं असतील किंवा मुली असतील, आलं लक्षामध्ये. पण तत्पूर्वी जर तुम्ही अभ्यास करत असाल आणि जर तुम्हाला लेखी परीक्षेत चांगले मार्क मिळवायचे असतील तर मित्रांनो आपली जी टेस्ट सिरीज आहे सुरू, अतिशय महत्वाची, स्वस्तात मस्त आणि एकदम बेस्ट हारदे'ज ऑनलाईन पोलीस अकॅडमी घेऊन आलोय मुंबई जम्बो टेस्ट सिरीज, मुंबई जिल्हा पोलीस सराव पेपर. सराव पेपर नेमका कशासाठी लावायचा आहे मित्रांनो, तुम्हाला त्याच्यामध्ये मुंबई जिल्हा पोलीस शिपाई पदाची भरती प्रक्रिया, मुंबई चालक पोलीस आसन, मुंबई कारागृह पोलीस आसन, पुणे कारागृह पोलीस आसन आणि नागपूर कारागृह पोलीस आसन, ह्या पाचही घटकांची तयारी तुमची या पेपरमध्ये होणार आहे. विशेष म्हणजे वरील तिन्ही घटकांसाठी उपयुक्त असे जे पेपर आहेत हे अनलिमिटेड असणार आहे. जोपर्यंत तुमचं ह्या वरील घटकांपैकी शेवटचा पेपर जोपर्यंत आहे तोपर्यंत पेपर चालणार आहे. बाळांनो, फी जास्त नाही, 500, 1000, 50,000, 10,000 नाही, फक्त 50 रुपये फी. 49 म्हणजे 50 रुपये फी फक्त. आणि विशेष म्हणजे शालेय पाठ्यपुस्तकाचे स्टेट बोर्ड आधारित प्रश्न टाकणार आम्ही, कारण की आता ठाणे शहरला तुम्ही पाहिलं असेल स्टेट बोर्डवरती काय गंमत झाली. सामान्य ज्ञानाचे 60 प्रश्न असणार आणि इतर घटकाचे 10 10 10 असे 40 प्रश्न असणार. विशेष म्हणजे चालू घडामोडीचा विशेष प्रश्नांचा समावेश, लेटेस्ट चालू घडामोडीचा समावेश असणार आहे. एक युद्ध स्वतः विरुद्ध, हॅशटॅग मुंबई पोलीस. ओके, नाव नोंदणी व प्रवेशासाठी संपर्क करायचा माझा नंबर आहे 9766853675, दिसतोय ना खाली, त्याच नंबरवरती मला व्हॉट्सअपला SMS करायचंय. गुगल पे फोन पेला 50 रुपये फी पे करायची, स्क्रीनशॉट टाकायचा आणि डायरेक्टली नाव सांगायचं. ना कॉल करायची गरज आहे, ना मेसेज करायची गरज आहे, ना चौकशी करायची गरज आहे. हा नंबर माझा आहे, माझ्या नावाने सेव्ह करा, मला मेसेज करा आणि डायरेक्टली त्याच्यावरती 50 रुपये पे करा आणि डायरेक्ट ऍडमिशन करून टाका. लक्षामध्ये अतिशय महत्वाची टेस्ट सिरीज आहे ही पण. टेस्ट सिरीज आपली तुमची जे मुंबईसाठी जम्बो टेस्ट सिरीज स्पेशल फक्त मुंबईसाठी आहे, बाकीचे पण कव्हर होईल फक्त 49 रुपयामध्ये. नाव नोंदणी प्रवेश संपर्क 9766853675 वरती जायचं आणि एक स्क्रीनशॉट टाकायचा 50चा, नाव, जिल्हा, विषय, खलास. ओके, सांगायची आवश्यकता नाही, एकदा पेपर सोडून पहा मग तुम्हाला समजेल. 1 सप्टेंबर पासून बॅच सुरू होते. आज तारीख आहे 30, उद्या 31, एक दिवस बाकी. चला तर मग पटापट पटापट जा आणि सर्वांनी प्रवेश करून घ्या. चला ओके, जास्त उशीर न करता मी जातो आता आपल्या आजच्या मुख्य विषयाकडे जातोय. सर्वांनी नीट लक्ष द्या, आता नीट लक्ष द्या इकडं, आता व्यवस्थित लक्ष द्या, लेक्चर सुरू झालेले, व्यवस्थित लक्ष द्या. ओके, पहा एक मिनिट. आता या ठिकाणी जे आपले काही आज आत्ता जस्ट काही वेळेपूर्वी कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे आणि पोलीस आयुक्त कार्यालय मुंबई पोलीस शिपाई चालक पदभरती 2022-23 चा कट ऑफ आहे मित्रांनो. विषय काय सांगितलंय त्यांनी, वाहन चालवणे कौशल्य चाचणी करिता पात्र ठरलेल्या उमेदवारांबाबत. आता या ठिकाणी थोडा अभ्यास करा बरं, मी करतो, तुम्ही फक्त ऐका, व्यवस्थित ऐका, गडबड गोंधळ करू नका. ओके, आणि नवीन पोरं जे असतील आपले नवीन पोट्टे, येणारी पुढची भरती असेल, आत्ताची भरती असेल, जे काय अपडेट कळायचे असेल तर ह्या नंबरवर व्हॉट्सअपला SMS पण करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला रोजच्या रोज भेटत जातील. ओके, आता लक्ष द्या, सांगितलंय काय त्यांनी पहा. मुंबई पोलीस शिपाई चालक 2022-23 करिता एकूण 1,00,1200 पोरांनी फॉर्म आले, म्हणजे 1 लाख पोरांचे फॉर्म आले होते. उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया 19 जुलै ते 10 ऑगस्ट या कालावधीत घेण्यात आली. तब्बल 1 लाख फॉर्म आले होते. किती? 1 लाख ते 1204 सोडून द्या, काही अबसेंट असतील. 1 लाख फॉर्म आले होते. त्या 1 लाख जे फॉर्म आले त्यानंतर त्यांनी काय केलं, मुंबई पोलीस शिपाई चालक 917 जागा आहे मुंबई, लक्षात ठेवा, टोटल टोटल 917 जागा आहे आणि या बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला आधीच याच्यात सांगितलेल्या आहेत. आणि या 917 जागेसाठी तब्बल 1 लाख फॉर्म आले होते आणि त्या 1 लाख फॉर्मामधून 50% पेक्षा जास्त गुण मिळवणारे म्हणजे 25 पेक्षा जास्त गुण मिळवणारे जे मुलांची संख्या होती ती होती 49,226. 49,226 मुलं म्हणजे त्या 1 लाखातले फक्त 50,000 मुलं त्या ठिकाणी पात्र झालेत. म्हणजे पहिल्याच फेरीमध्ये 1 लाखातले 50,000 बाद झाले जागेवरती. काय बाद झाले? स्पर्धा किती असू द्या, क्वांटिटी किती असू द्या, क्वालिटीला शेवटी महत्व आहे. मी पहिल्यापासून हेच सांगतोय. ओके, किती? 49,226 मुलं फक्त त्या ठिकाणी पात्र झालेले आहेत. मग आता हे 49,226 फक्त पास झालेत बरं. पात्र म्हणजे कौशल्य चाचणीसाठी पात्र नाही, फक्त पास झालात तुम्ही बेट्या हो. हॅलो, तुम्ही फक्त पास झाला म्हणजे 25 पेक्षा जास्त मार्क मिळून तुम्ही पास झालेले आहे. मग एखादा मुलगा असेल ओबीसीचा, तो म्हणेल सर मला तर 30 मार्क आहे, मी त्या 49 मध्ये आहे, पण तू मेरिटमध्ये नाही, त्याच्यामुळे तू बाद आहे. ओके, मग पुढे काय सांगितलं त्यांनी? शासन परिपत्रक क्रमांक वगैरे वगैरे सामान्य प्रशासन विभाग दिनांक 25/1/2024 आणि वगैरे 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 परिपत्रक तरतुदीनुसार 1:15, किती बाळांनो भाऊ, 1:15चा रेशो आहे, 1:15 प्रमाणात एकूण 49,226 जे काही पास झालेले उमेदवार होते, 49,226 जे काही पास झालेले उमेदवार होते त्यांच्यापैकी वाहन चालवणे व कौशल्य चाचणी करता एकूण 19,354 उमेदवार आहे. म्हणजे आता सध्या उमेदवार किती आहेत मैदानात तुमच्या? 19,354 एवढे उमेदवार मैदानात आहे. आणि जागा किती भाऊ टोटल? भाऊ जागा आहेत 917, 917 गुणुले 15 उमेदवार घ्यायला पाहिजे होते 13,755. किती उमेदवार घ्यायला पाहिजे होते? 13,755 उमेदवार घ्यायला पाहिजे होते. घेतलेत किती? 19,354. म्हणजे 13 6 19, जवळजवळ 6,000 उमेदवार हे एकाच 15 मध्ये जास्त प्रमाणात घेतलेले. आणि जर तसा रेशो जर घेतला तर 19,354 म्हणजे 21चा रेशो दिला. ज्या ठिकाणी एकाच 15चा मुलं घ्यायचे त्या ठिकाणी एकाच 21च्या दरम्यान मुलं घेतलेले आहेत आणि तो कट ऑफ लावलेला आहे. मग आता प्रश्न असा लक्षात घ्या, कसा जरी तुमचा कट ऑफ लागलेला असेल एकाच 15 मध्ये तुमचे नाव आले असले तरी बाळांनो एकदा कट ऑफ वर नजर टाकू. आणि हाच कट ऑफ आपण घेतला होता बाळांनो, तुम्हाला आठवतंय का? 3 दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं काय होतं, नीट जाऊन पहा आठवत नसेल तर. आणि हो, नवीन जे माझे विद्यार्थी आहेत त्यांनी माझा मोबाईल नंबर आहे हा, याच्यावरती मला संपर्क करा व्हॉट्सअपला. नवीन पोरं फक्त मेसेज टाकून नाव कळवा, बाकी काय नाही. रोजचे अपडेट समजत जातील, बाकी काय नाही. मुली असतील तर मुलींचा ओके. हा अनाथांचा कट ऑफ 30 वर, ठीक आहे, द्या लक्ष इकडे. आता मित्रांनो जनरलच्या विषयी मी थोडक्यात बोलतो, आता फायनल कट ऑफचं पण लगेच सांगतो. ओपनचा 47चा कट ऑफ लागला, किती? 47. आणि ह्या पोरांनी जर 85 मार्क लेखीला घेतले, 7 आणि 5 12, हातचा आला 1, 8 आणि 4 12 आणि 1 13.
काय 8 आणि 4 12 आणि 1 13, 132 टोटल होती फक्त त्याची. किती? 132. म्हणजे मला एक सांगा बाळांनो, म्हणजे मुंबईचा Final cut off आहे ना बेटा, Final cut off 135, 136, 140 असा काय होणार नाही. आलं लक्षामध्ये? 130 32च्या दरम्यानच हा कट ऑफ राहणार आहे. किती मुलं असू द्या काही असू द्या, आजच सांगतो 132 1 ते 134 ओपनचा कट ऑफ आज सांगतोय मुंबईचा 134चा open, 134 35 open cut off, OBC 129 131 32चा ओपनचा cut off राहील ओबीसीचा. बरं चला आता बघा ओपनचा 47 लागला आणि माझ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, जाऊन परत पाहू शकता की कोणत्याही कॅटेगरीचा मेल फॅकल्टीचा उमेदवार जर असेल, म्हणजे पुरुष उमेदवार कोणत्याही कॅटेगरीचा असो, त्याला 40 पेक्षा जर खाली मार्क असतील तर तो त्या कट ऑफ मध्ये बसणार नाही. हे माझं वाक्य होतं, सेम तसंच झाले. SC 42, ST 41, VJ 44, NTB 44, NTC 44, NTD 44, SBC 41, OBC 43, SBC 43. राहिला फक्त EWS चा प्रश्न, कदाचित फॉर्म कमी असल्यामुळे तो एक अपवादात्मक 32 लागला, अन्यथा सगळे कट ऑफ काय लागलेले आहेत 42. आता तुम्ही म्हणशाल सर मी बसलो का? ऐका, जे काठा काठा बसले ना, काठा काठावर त्या मुलांना सांगतो, परत तुम्हाला सांगतो मुलं घ्यायचीत किती माहिती का आता तुम्हाला इथं या 19,000तले फक्त 9,170 पोरं तुम्हाला लेखीला घ्यायचेत. 19,000तले किती पोरं घ्यायचेत? 9,170. पण आपण असं समजू का ते कमसे कम 13,000 तर नक्की घेतील, 13 ते 14,000 नक्की, म्हणजे याच्यातले पण परत 5,000 उमेदवार बाद करायचेत. आता प्रश्न असा, लेक्चर नीट समजून घ्या बरं, लेक्चर नीट समजून घ्या तरच समजेल. आता प्रश्न असा, ह्या 19,000तले मी तुम्हाला सांगतो याच्यात मुली बऱ्याच, आणि ह्या 19,000 मधले ना, ह्या 19,000 मधले तुम्हाला सांगतो, ह्या 19,000 पोरांमधले जवळजवळ कमसे कम 7 ते 8,000 टोटल मुलं आणि मुली धरून 7 ते 8,000 मुलं हे बाद होणार आहे. हे बाद होणार कशात? स्किल टेस्ट मध्ये. बस स्किल टेस्ट मध्ये बऱ्यापैकी मुलं फेल होतात ना, म्हणजे कोण होईल नाही माहिती, पण होतात. ज्याला गाडी चालवता येत नाही त्याला 20 मार्क जर क्वालिफाय नाही झाले तुम्ही बाद होताय, बरोबर. दुसरी गोष्ट, ह्या लिस्टमध्ये ज्यांची नावं आहेत याच्यातल्या बऱ्याच मुलांचे सिलेक्शन झालेले आहे दुसरीकडं. ह्या लिस्टमध्ये ज्यांची नावं आहेत याच्यात SRP मध्ये मुलांचं सिलेक्शन झालंय, चालक मध्ये मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे, आपलं पोलीसला सिलेक्शन झाले बाहेर, ते मुलं येणारच नाही, ते मुलं स्किल टेस्टलाच येणार नाही. म्हणजे स्किल टेस्टचा कट ऑफ जरी परत एकाच 10 मध्ये घ्यायचा असला तरी पण स्किल टेस्टचा कट ऑफ स्किल टेस्ट झाल्यानंतरच परफेक्ट ठरेल तो, आणि स्किल टेस्टचा कट ऑफ हा एकदम मापातच राहील. म्हणजे तुम्ही काठावर जरी बसेल असाल तरी काठावर तुम्ही बसू शकता. आता मुलींचा विचार केला तर SC ची मुलगी 31, ST ची मुलगी 25, VJ ची 37, NTB ची 34, NTC ची 38, NTD ची 38, SBC 26, open 34, SCBC sorry OBC 34 आणि ओपनच्या मुलीचा कट ऑफ लागलाय 43, not a joke, 43 cut off लागलाय भाऊ. 43 म्हणजे सोपं नाही ओपनच्या मुलींचा. आता इथं मुलींना फार संधी असणार आहे, पण कधी जर तुम्ही स्किल टेस्ट मध्ये पास झाला तर.
संधी कधी असन, तुम्ही जर स्किल टेस्टला पास झाला तर तुम्हाला संधी असन, अन्यथा मग नापास असतं तिथं. आलं लक्षामध्ये? तुम्ही बाकीच्यांचे पण कट ऑफ पहा, कशा प्रकारे कट ऑफ लागले, एकदम कमी कट ऑफ लागलेले, एकदम कमी. आलं लक्षामध्ये? त्यानंतर तुम्ही हे पाहू शकता प्रोजेक्टचा कट ऑफ, पोलीस, आता मी सांगत नाही, तुम्ही पाहून घ्या कट ऑफ किती लागले, मी पाहून घ्या तुम्ही. ओके, हा ही यादी तुमच्या समोर. 50-50 पाडणारे भरपूर आहे. मी तुम्हाला एक सर्व्हिसमॅन इथे सगळ्यात आधीवर, मात्र प्रॉब्लेम असा आहे एक सर्व्हिसमॅन ज्यावेळेस फायनल कट ऑफ लागेल त्यावेळेस ते त्यांच्या कोट्यामध्ये जाते, तुम्हाला काही त्यांची अडचण नाही. मात्र इथं कट ऑफ वाढायचं काम एक सर्व्हिसमॅनमुळे झालेलं आहे, मात्र त्यांचा काही विषय नाही, ते परीक्षा आहे, भरती प्रक्रियेचा निर्णय. तुम्ही पाहू शकता किती मुलं 50 पैकी 50 मार्क घेतलेल्यांची संख्या किती मुलांची तुम्ही पाहू शकता. आपण पाहू शकतो या ठिकाणी आता 48 पण आहे, 48 पण आहे, 50 50 कुठे गेला 50 50, अरे बापरे लय वर लोटला का 50. हा हे बघा 50 पर्यंत आलेल्या मुलांची संख्या किती माहिती बाबू नऊ बाबू 50, 1000 पोर आहेत 50 मार्क घेणार 1000. बाळांनो मी व्हिडिओ पहा, मी सांगितलं होतं जेवढे फॉर्म येतील त्याच्यात कम से कम 1000 ते 1500 पोर असणार म्हणलं का जे 50 पैकी मार्क घेतील, आणि 1000 मुलं डॉट एक 50, 1040 मुलं आहे जवळजवळ 1043 मुलं आहे का जे 50 पैकी 50 मार्क आहे. मुलं सोडा, मुली मुली 50 पैकी 50च्या धाड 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 मार्क पडलेले तिथे डायरेक्ट. आलं लक्षामध्ये? सोप्यात घेऊ नका, हलक्यात घेऊ नका बरं का भरती, एवढी सोपी भरती नाही ती. आलं लक्षामध्ये? फायनल कट ऑफ सुद्धा लेखीवर डिपेंडिंग राहील आणि मोठा कट ऑफ लागेल बऱ्यापैकी. कळलं? चला नाव बिव तुम्ही पाहून घ्या, हे नाव बिव मी काय सांगत आहे. टोटल 19,000 मुलं आहेत आणि 19,000 मुलांची यादी प्रसिद्ध झाली. आता लक्ष द्या इकडं भाऊ, लक्ष द्या. आता तुमची जी स्किल टेस्ट आहे, जी स्किल टेस्ट होणार तुमची स्किल टेस्ट, ही स्किल टेस्ट I think 9 September पासून सुरू होऊ शकते. भाऊ 19,000 पोरांची स्किल टेस्ट घ्यायची आहे, 1900 नाही, 500 नाही, 900 नाही, 19,000. मग ती स्किल टेस्ट किती दिवस चालेल विचार करा, आणि कशा पद्धतीने ती स्किल टेस्ट विचार करा. तब्बल 19,000 घ्यायचे आहेत. आता ह्या 19,000 जेवढे तर तुम्ही स्किलला झालेत, मात्र याच्यातल्या मुली किंवा मुलं नापास होणार, कमसे कम वरचे 2-4 हजार तरी नापास होणार. नापास झाल्यानंतर जे काही स्किल टेस्टला पास होतील, जे काही मुलं स्किल टेस्टला पास होतील त्या मुलांचं परत कट ऑफ लागणार. आता तुम्हाला जे संधी भेटली ती एकाच 15 भेटली, याच्यानंतरची संधी भेटेल ती एकाच 10 मध्ये भेटणार आहे. म्हणजे परत कट ऑफ लागणार तुमचा एकाच 10चा, पुन्हा कट ऑफ लागणार, आणि पुन्हा कट ऑफ लागल्यानंतर तुम्ही याच्यातले परत काही कटले जाणार, काटा काटावर काटा काटावर बसलेले जे उमेदवार आहे ते परत कटले जाणार. एखाद्या मार्काने कट ऑफ वाढू शकतो, मात्र उमेदवार जास्त घ्यायचेत, त्याच्यामुळे शक्यतो कट ऑफ जास्त काही बाहेर जाणार नाही, कट ऑफ हाय तिथेच राहू शकतो. आजच सांगतो, ओपनच्या मुलासाठी 135 टोटल करणे, ओबीसीच्या मुलासाठी 132 टोटल करणे, ओपनच्या मुलीसाठी 124 ते 126 टोटल करणे, OBCच्या मुलीसाठी 118 ते 122 टोटल करणे आणि ऑदर सगळ्यांनी समजून घेणे का याच्यापेक्षा 2-2 4-4 मार्काने आपण खाली असणे. आलं लक्षामध्ये? आता लेखी परीक्षा तुमची कधी होईल, ज्यावेळी स्किल टेस्ट कशा पद्धतीने घेतात, किती ठिकाणी घेतात, त्याच्यावरती डिपेंड राहील तुमची लेखी परीक्षा किती लवकर होते किती नाही. आलं लक्षामध्ये? मात्र आपण ज्या पद्धतीने तुम्हाला हे केलं होतं, ज्या पद्धतीने तुम्हाला मेरिट लावलं होतं आपण अंदाजाचं ते सांगितलं. आणि आता परत सांगतो, मुंबई शिपाई चालकचं सुद्धा मेरिट मी लावणार आहे. उद्या त्याचा व्हिडिओ टाकणार आहे मुंबई शिपाई चालकला पण तुम्ही कोणत्या याच्यात सेफ झोनमध्ये राहू शकता ते. परंतु मुंबईचा अजून ग्राउंड चालू आहे, त्याच्यामुळे मी काही त्याच्यावरती हे केलेलं नाही. मात्र त्याचा पण लवकरच एक संभाव्य व्हिडिओ मेरिटचा घेऊन येतो मी, काळजी करू नका. आणि ज्या ज्या विद्यार्थी क्वालिफाय झालेत आपले त्या सर्वांचं मनस्वी हार्दिक अभिनंदन. आता ड्रायव्हिंगची चांगली टेस्ट करा, तुमच्या हातात 9 ते 10 दिवस राहणार आहे, फक्त 10 दिवस. आणि मी कालच सांगितलं होतं, क्लासला सांगितलं होतं आज कट ऑफ लागेल किंवा उद्या कट ऑफ. कालच बोललो का उद्या कट ऑफ लागणार आहे. आणि माझ्या व्हिडिओत पण बघा मी बोललो का 3 दिवसात कट ऑफ लागेल, आणि मी तो व्हिडिओ 3 दिवसापूर्वी टाकला होता, कट ऑफ आज लागलेला आहे. काही बी बदलत नाही. आलं लक्षामध्ये? अंदाज अंदाज असतो, पण अनुभवाचा अंदाज थोडा वेगळा असतो, बरोबर ना? ठीक आहे, काय अडचण नाही, कळलं. अशा पद्धतीने आपला कट ऑफ लागलेला आहे. आणि final cut off bit off संदर्भात मी परत एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल, काळजी करू नका. आता आत्ताच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती ठीक आहे. आणि हा अजून पण ते BMCचे पण फॉर्म सुटले, त्या संदर्भात पण बरेच जण विचारणा करत असतात BM संदर्भात. जर BMCची तयारी करत असाल बेटा हो तुम्ही, तर महाराष्ट्रात सगळीकडे उपलब्ध झाले BMCचं पुस्तक बृहन्मुंबई महानगरपालिका महाभरती कार्यकारी सहाय्यक लिपिक म्हणून TCS pattern प्रश्नपत्रिका वर्गीकरण विश्लेषण प्रश्न संचय सगळा. तुम्हाला मराठीला 25 प्रश्न, इंग्रजी 25 प्रश्न, सामान्य 25 प्रश्न, बौद्धिक चाचणी 25, 50 50 50 50. आलं लक्षात? TCS प्रश्न पॅटर्न प्रश्नपत्रिका वर्गीकरण विश्लेषण तलाठी भरतीच्या 57 आणि वनरक्षकाच्या 24 प्रश्नपत्रिकांचा समावेश सुद्धा याच्यामध्ये. गणित बुद्धिमापन वर्गीकरण विश्लेषण, मराठी वर्गीकरण विश्लेषण, इंग्रजी वर्गीकरण विश्लेषण, सामान्य वर्गीकरण विश्लेषण. विशेष म्हणजे अद्ययावत चालू घडामोडी 2024 लोकराज्य मासिकासह. आलं लक्षामध्ये? आतापर्यंत झालेल्या सर्वाधिक TCSच्या प्रश्नपत्रिकांचा समावेश असणारं IBPS कोणत्या प्रश्नपत्रिका बाहेर देत नाही, त्यामुळे TCSच्या प्रश्नपत्रिका IBPS परीक्षेसाठी उपयुक्त पडतात. संकलन संपादन केलेलं अजित कुमार सरांचा, लेखक रामव्यास आणि अजय गुंडे सरांचा हे असणार बी पब्लिकेशन, नॉलेज is power म्हणजे बी पब्लिकेशन. हे पुस्तक सर्वांनी खरेदी करायचे. मग पुस्तक कुठं खरेदी करायचं? आपल्या जवळच्या पुस्तक स्टॉलवरती जायचं आणि दुकानदाराशी संपर्क करायचा. बी पब्लिकेशनचा ठोकळा म्हणा का तुम्हाला ते लगेच TCSचा ठोकळा बी पब्लिकेशनचा देतील. आलं लक्षामध्ये? अतिशय महत्त्वाचं असं पुस्तक आहे, ते पण खरेदी करा, त्यासाठी सांगत होतो. आणि हे फायनल मेरिट काय असणार वगैरे मी तुम्हाला सांगेन. स्किल टेस्टची तारीख तुमची लवकरच आहे, लेखीची तारीख मी नंतर व्हिडिओ बनवणार आहे. अजून याच्या संदर्भात सविस्तर व्हिडिओ पण मी लवकरच टाकेल, काळजी करायचं काय काम नाही. ओके, चालते. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं त्यांनी त्यांनी पुढच्या पद्धतीने आपली रणनीती आखावी आणि त्या पद्धतीने तयारी करावी. कारण का जे विद्यार्थी सगळीकडे जिल्ह्या बिल्ल्याला हुकले, SRPला हुकले, ते त्या ठिकाणी बसलेले, त्याच्यामुळे त्या ठिकाणी आपण तयारी जोरदार चालू ठेवा आणि आपल्यासाठी हे करा. ओके, चालते, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी घेतो तुमची रजा. जय हिंद, जय भारत.